SANGLI महापालिकेत घोटाळ्यांची मालिका सुरूच. नोकर भरतीच्या नावाखाली आणखीन 22 जणांना गंडा. सत्ता कोणाचीही असो, आयुक्त कोणीही असो, महापालिकेत घोटाळ्याची मालिका थांबण्याचं नाव घेते. BOT वीज बिल, पाणी कनेक्शन सध्या एकापाठोपाठ एक प्रकरणांनी महापालिका बदनाम झालेली असताना आता बोगस नोकरी भरतीचा नवा घोटाळा उघडकीस आला आहे. आतापर्यंत या प्रकरणात 4 ते 5 जणांची फसवणूक झाल्याचे आरोप समोर आलेलं आहे. पण फसवणूक होणाऱ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता असून प्राथमिक माहितीनुसार 22 ते 23 जणांकडून लाखो रुपये उकळल्याची चर्चा शहरभर आहे. महापालिकेत दर 2-4 वर्षांनी एखादा घोटाळा उघडकीस येतो. काही वर्षांपूर्वी वीज बिल घोटाळा उघडकीस आला. आता यात महापालिकेला कोट्यवधी रुपयांचा चुना लावण्यात आला आणि त्याची चौकशी अद्याप पूर्ण झालेली नाही. तत्पूर्वी कोट्यवधी भूखंड वाटप, BOT अंतर्गत बांधकामे, जागा खरेदीतून लाखोंचा घोळ, बोगस पाणी कनेक्शन घोटाळा अशी एकापाठोपाठ एक मालिका सुरूच आहे. त्यात आता बोगस नोकरी भरतीच्या प्रकाराने महापालिकेत खळबळ उडालेली आहे. शहरातील बेरोजगार युवकांना महापालिकेत कायमस्वरूपी नोकरी मिळवून देतो असे सांगून काहींनी त्यांच्याकडून मोठ्या रकमा उकळल्या आहेत. काहींनी सफाई कामगार, काहींना लिपिक, काहींना कंत्राटी कर्मचाऱ्याच्या नावाने नियुक्तीपत्र देण्यात आले. या पत्रावर आयुक्त, उपायुक्तांच्या स्वाक्षऱ्यांसह शिक्के तयार करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ती खरी असल्याचा भास झाला आणि फसवणुकीच्या जाळ्यात अनेक जण अडकले. Bureau report, SBN Marathi, Sangli.